नमस्कार. चोवीस मार्च दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा बाजारगप्पांचा विषय हॉटेल क्षेत्र आणि हॉटेल कंपन्यांचे शेअर्स. हॉटेलचे क्षेत्र घ्यायचं आत्ताचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे साधारणपणे आपल्या देशांमध्ये मार्च, एप्रिल, मे हे तीन महिने असे आहेत की जेव्हा आपल्याकडे शाळा कॉलेजेसना सुट्ट्या असतात, अनेक जणांचे L T A, L T C हे मिळालेले असतात आणि त्यामुळे आपल्या घराबाहेर पडत वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचा कल गेल्या काही वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती आहे. विशेषतः करोनाच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांवरतीच जी निर्बंध होती ती निर्बंध उठल्यानंतर ज्या प्रमाणावरती आपल्या देशाच्या पर्यटन क्षेत्रामध्ये झालेली वाढ आहे त्याचा विचार जरूर करण्याजोगा आहे. पर्यटन क्षेत्र म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये हवाई वाहतूक येते आणि हॉटेल्स येतात. अगदी अलीकडच्या काळामध्ये हवाई वाहतूक शेअर्स तर आणि त्याच्यातल्या नोंदणीकृत कंपन्या ज्यांचा विचार करणारा बाजारगप्पांचा भाग आपण आधीच आधी प्रसारित केला आहे आणि त्यामुळे आजच्या बाजारगप्पांच्या भागामध्ये आपण हॉटेल इंडस्ट्री किंवा हॉटेल क्षेत्र आणि त्यातल्या नोंदणीकृत कंपन्या याचा जरूर विचार करू. एक सगळ्यात महत्त्वाची झालेली गोष्ट ही अशी आहे की याच्या आधी आपण मंडळी देशात फिरत नव्हतो अशातला भाग नव्हता, परंतु करोनानंतरच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपल्यावरती इतर देशांमध्ये जाण्याची बंधनं होती त्या बंधनांचा एक परिणाम असा झाला की आपल्या घरातनं बाहेर पडल्यानंतर उठून दुसऱ्या देशात जाण्यापेक्षा आपल्या देशातल्या वेगवेगळ्या शहरांना, वेगवेगळ्या भागांना, वेगवेगळ्या केंद्रांना भेटी देण्याचं प्रमाण हे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढलं आहे आणि त्यामुळे भारताच्या हद्दीमध्येच असलेल्या आपल्या वेगवेगळ्या हॉटेल्सची वाढती मागणी ही हॉटेल क्षेत्रासाठी अत्यंत सकारात्मक गोष्ट झालेली आहे. आणि खरंच असं वाटलं होतं सुरुवातीच्या काळामध्ये की करोनाच्या बंदीचे निर्बंध उठल्यानंतर त्याचा जो एक मोहर आहे, त्याचा जो एक भर आहे तो येणाऱ्या काळामध्ये, नंतरच्या काळामध्ये कमी होईल. प्रत्यक्षामध्ये तो काही प्रमाणामध्ये कमी झालाही, पण एकंदरीतच करोनापूर्व काळाच्या तुलनेमध्ये एकंदरीतच भारतीय नागरिकांचा भारतीय भौगोलिक क्षेत्रामध्ये पर्यटन करण्याचा कल वाढतोय आणि हा कल आता मध्यम काळापासून दीर्घकाळाची एक अशी स्थैर्यता किंवा स्थैर्य हे इंडियन हॉटेल इंडस्ट्रीला दाखवत आहे. आणि अशा परिस्थितीमुळे जसं हवाई वाहतुकीवरती त्याचा सकारात्मक परिणाम झाला आहे तसाच त्याचा अत्यंत मोठा परिणाम हा हॉटेल उद्योगावरतीही झाला आहे. म्हणजे आता संधी नक्की आहे, या संधीचा फायदा आपण कशा पद्धतीनं उठवू शकतो याचा विचार करावा लागतो. कारण एकंदरीतच पर्यटन उद्योग हा या ना त्या स्वरूपामध्ये सायक्लिकल किंवा चक्राकार स्वरूपाचा असतो.
त्याच्याकरता मे महिन्याचा किंवा दिवाळीच्या सुट्ट्यांचा काळ जेवढा महत्त्वाचा असतो त्या मानाने पावसामध्ये थोडा त्याचा प्रभाव आणि प्रसार हा कमी होतो. पण त्यातही अलीकडच्या काळामध्ये मान्सून पिकनिकिंग हा प्रकार फार मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेला आहे आणि त्यामुळे रेल्वे असतील, विमानं असतील, बोटी असतील, हॉटेल्स असतील याची मागणी ही त्या प्रमाणामध्ये अगदी पावसाळ्यात सुद्धा आपल्याकडे कमी होत नाही असा उद्देश किंवा दृश्य आपल्याला अनेक वेळा दिसलेला आहे. मग असा जर विचार करायचा झाला तर एक मागणी आहे, प्रवासावरती खर्च करण्याची ऐपत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवासावर खर्च करण्याची वृत्ती वाढती आहे. अशा अनेक सकारात्मक गोष्टींमुळे इंडियन हॉटेल इंडस्ट्री किंवा त्याचे संबंधित कंपन्या याच्यावरती सकारात्मक परिणाम जाणवतोय. आणि मग असा जेव्हा आपण सकारात्मक परिणामांचा विचार करतो त्यावेळेला ती कंपनी आपल्या प्रॉपर्टीज कशा पद्धतीनं सांभाळते याचा विचार करावा लागतो. कारण एकंदरीतच गेल्या काही वर्षांमध्ये दोन पद्धतीचे ट्रेंड किंवा कल किंवा अंतप्रवाह हे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये दिसून आले आहेत. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ना त्या स्वरूपामध्ये आपल्याकडची ऑक्युपन्सी किंवा राहण्याचं प्रमाण हे जितकं वर्षभर आपण चढतं ठेवू तितकं आपल्याला सोयीचं जातं. कारण एखादी इस्टेट निर्माण करण्याबरोबरच एखादी इस्टेट असलेली ती मेंटेन करणं हेही महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे त्यांचे ऑक्युपन्सी रेट वर्षभर जितके स्प्रेड आउट होत असतील तितकं ते त्या संबंधित कंपनीला फायद्याचं जातं. त्यामुळे तुमच्या हॉटेल्सची लोकेशन कशी आहेत, त्या हॉटेल्सच्या बरोबरीने तुम्ही काय वेगवेगळ्या कंपन्यांशी टायअप केले आहेत, असे असलेले टायअप प्रत्यक्ष उपयोगामध्ये आणत वर्षभरामध्ये किती लोक प्रत्यक्षात तिथं येतात, ती किती काळ राहतात, याच्याच बरोबरीनं ज्याला आपण रिपीट ऑडियन्स असं म्हणतो तो रिपीट ऑडियन्स किती आहे याचाही विचार करावा लागतो. आणि शला आणि याच्या बरोबरीने विचार करत असताना केवळ त्याची ऑक्युपन्सी कशी आहे याच्याच बरोबरीने काय पद्धतीनं इनोव्हेटिव्ह मार्केटिंग करता येतं याचाही विचार करावा लागतो. आणि याचा एकत्रित परिणाम म्हणून आपल्याला त्या शेअर्सच्या बाजारभावांचे कल ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि मग याचा जर विचार करायचा झाला तर आपल्या असं लक्षात येईल की हॉटेल क्षेत्रातल्या, पर्यटन क्षेत्रातल्या आपल्याकडे एकपेक्षा जास्त कंपन्या बाजारामध्ये नोंदणीकृत आहेत. मग ते अगदी छोट्या एखाद्या रिसॉर्टपासून ताजमहाल हॉटेलपर्यंतची त्याची चेंज आहे. मग ओबेरॉय रिअल्टीसारखे शेअर असतील, ताज म्हणजेच इंडियन हॉटेल्ससारखे शेअर असतील, इतरही अनेक कंपन्यांचे शेअर्स असतील, मग ते स्टर्लिंग असेल, ते लेमन ट्री असेल, या सगळ्यांचा विचार करताना असं लक्षात येतं की या पर्यटन क्षेत्राला करोनाच्या काळापासून मिळालेल्या चलनीचा फायदा किंवा चलतीचा फायदा हा सगळ्यात जास्त इंडियन हॉटेल्स किंवा ताजमहाल हॉटेल या टाटा ग्रुपमधल्या कंपनीला झाला आहे. आजची अनेक वर्ष जो शंभर रुपयाच्या आसपास हा शेअर सडत होता त्याच्या किमतीमध्ये गेल्या काही आठवड्यांमध्ये झालेली प्रचंड वाढ जवळजवळ सतरा ते अठरा सतरा ते अठरा पटीनं जरी नसली तरी त्या प्रमाणामध्ये झालेली वाढ की जो शेअर साधारणपणे नव्वद पंच्याण्णव रुपयाच्या आसपास वर्षानुवर्ष होता तो आज जेव्हा साडेतीनशे चारशे पुढे जातो तेव्हा विचार करावा लागतो. मग इथं इनोव्हेटिव्ह मार्केटिंग म्हणून इंडियन हॉटेल्सकडे फार मोठ्या प्रमाणावरती लक्ष द्यावं लागतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ताज हे राहण्यासाठी जेवढं प्रसिद्ध आहे तेवढंच बिझनेस कॉन्फरन्सेससाठी प्रसिद्ध आहे. जे माझ्यासारखे साठीच्या पुढचे आहेत, आम्ही जेव्हा करिअरची सुरुवात केली त्यावेळेला ताजमहाल हॉटेलमध्ये एखादी कॉन्फरन्स अटेंड करायला मिळणं हे स्टेटस सिम्बॉल किंवा प्रेस्टीज इश्यू मानला जायचा. आज जेव्हा करोनाच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या बिझनेस कॉन्फरन्सेस बंदच झाल्या किंवा नंतरच्या ऑनलाईनच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं कमी झाल्या, त्यावेळेला टाटानं आपल्या स्वतःच्या रूम्स भाड्यानं देण्याचे वेगवेगळे मार्ग, अत्यंत वैध मार्ग हे शोधून काढले आणि त्यातून मग टाटामध्ये किंवा इंडियन हॉटेल्समध्ये एक नवीन प्रघात सुरू झाला. पूर्वीच्या काळामध्ये अशा सततच्या बिझनेस कॉन्फरन्सेस आणि बिझनेस टूर्समध्ये राहणाऱ्या मंडळींपासनं याची सुरुवात झाली आणि इंडियन हॉटेल्स किंवा ताजमहाल हॉटेलनं अशा मंडळींना सांगायला सुरुवात केली की तुम्ही आणि तुमचे घरचे जर एक रात्र माझ्याकडे राहिलात तर आम्ही तुम्हाला इतके टक्के कन्सेशन देऊ. या माध्यमातून आपली प्रॉपर्टी वर्षभर ऑक्युपाय राहील आणि त्यातनं येणाऱ्या पैशातून निमित्त मात्र असलेले खर्च हे वेळच्या वेळी करून घेतील असं गणित हे निर्माण झालं. याचा फायदा असा झाला की नंतरच्या काळामध्ये इंडियन हॉटेल्समध्ये ॲडव्हान्स बुकिंग हा प्रकार खूप वाढला. त्याची गती आणि प्रगती इतकी मोठी होती की नंतर अशा पद्धतीचं बुकिंग करण्याचं काम इंडियन हॉटेल्सनं पूर्णपणाने आउटसोर्स केलं आणि यातनं एक टक्का, दोन टक्के, पाच टक्के इतका जरी ॲडव्हान्स घेतला तरी त्यातून आपल्या संपूर्ण प्रॉपर्टीचा मेंटेनन्स करणं हे इंडियन हॉटेल्सला जमत गेलं आणि यातनं त्यांच्या ऑपरेटिंग कॉस्ट कमी झाल्या, यातनं त्यांची बॅड डेट्स कमी झाली, यातनं त्यांचा प्रसाद सुरू झाला. ही जी गणितं आहेत यातनं आज इंडियन हॉटेल्सची गणितं दिसत आहेत. इंडियन हॉटेल्सच्या शेअर्सच्या केवळ बाजारभावामध्येच या काळात वाढ झाली अशातला भाग नाही. इंडियन हॉटेल्सनी दिलेल्या डिव्हिडंडचं प्रमाण वाढतं राहिलं हाही या काळाचा भाग आहे, हे इथं लक्षात घेतलं पाहिजे. हे इंडियन हॉटेल्स इतकं नाही तरी ज्या कंपन्यांना या ना त्या स्वरूपामध्ये या ना त्या प्रमाणामध्ये जमलं त्यांच्या शेअर्सच्या बाजारभावाने दाखवलेला कल एक आहे. परंतु आजच्याही भावाला इंडियन हॉटेल्सचे शेअर घेणं हे माझ्यासारखा मनुष्य नक्कीच सुचवेल.
पण साहजिकच शंभरचा चारशे भाव झाल्यानंतर चारशेचं सोळाशे होणं हे तितक्याच पटीमध्ये असलं तरीसुद्धा त्याला जास्त वेळ लागू शकतो, हे गणित लक्षात घ्यायचं. कारण तुमचा शेअर्सचा बाजारभाव शंभर रुपये असताना तुमच्या शेअर्सकडे फार जणांचं लक्ष असण्याची शक्यता नसते, पण चारशेपर्यंत भाव इतक्या छोट्या काळामध्ये वाढल्यानंतर तुमच्याकडे लक्ष ठेवून असणाऱ्या शेअर्सची आणि गुंतवणूकदारांची संख्या, मग ते गुंतवणूकदार संस्थात्मक असतील किंवा वैयक्तिक असतील, हे जास्त असेल. त्यामुळे पटीच्या दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला तर शंभर रुपयाचं चारशे रुपये होणं आणि चारशे रुपयाचा बाजारभाव सोळाशे रुपये होणं याची पट एक आहे, परंतु त्याचा प्रस्तर एक आहे किंवा प्रतल एक आहे अशातला भाग नाही. परंतु अशी पोटेन्शियल हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहेत आणि या ना त्या स्वरूपामध्ये ती होतात. प्रत्येकच शेअर इंडियन हॉटेलसारखा चालेल अशातला भाग नाही, पण काही शेअर्सकडे आपण डीमॅटच्या दृष्टिकोनातनं पाहू शकतो किंवा डे ट्रेडिंगच्या माध्यमातून पाहू शकतो, काहींकडे पोझिशन ट्रेडिंगच्या माध्यमातून पाहू शकतो आणि ज्या प्रॉडक्टविषयी आपल्याला खात्री आहे ते शेअर्स आपण मीडियम टर्म किंवा लाँग टर्म अशाही दृष्टीनं पाहू शकतो, याचा जरूर विचार करावा. म्हणून आजचा विषय हॉटेल उद्योग आणि त्याच्या शेअर्सची स्थिती. मनपूर्वक धन्यवाद.